संगमनेर शहरालगतच असलेल्या घुलेवाडी गावात अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान कीर्तनकार habhapa sangrambapu bhandare यांनी धक्काबुक्की झाल्याची घटना 16 ऑगस्ट 2025 रोजी घडलेली होती. त्यांना मारहाण झाली असा देखील व्हिडिओ व्हायरल झाला होता. या घटनेनंतर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात सुमारे 8 जणांवरती गुन्हा देखील दाखल झाला. या प्रकरणाच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्ट रोजी संगमनेरमध्ये निषेध असा मोर्चा काढला. या घटनेमुळे सध्या संगमनेर तालुक्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. यामध्ये माजी आमदार किंवा मंत्री बाळासाहेब थोरात आणि विद्यमान आमदार amol khatal यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं समजतंय. खताळ यांनी या प्रकरणावरती आपापल्या दोघांनी देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. घुलेवाडी येथील हनुमान मंदिरात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात राजगुरुनगर येथील कीर्तनकार habhapa sangrambapu bhandare यांचे कीर्तन सुरू होते. या कीर्तनादरम्यान भंडारे यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आणि स्थानिक नेत्यांवरती भाष्य केलं. त्यामुळे काही व्यक्तींनी त्यांना विरोध केला आणि कीर्तनादरम्यान धक्काबुक्की झाल्याचा आरोप देखील या माध्यमातून केला गेलेला आहे. काहींनी या घटनेला राजकीय कट रचून केलेला प्राणघातक हल्ला असल्याचा दावा केलेला आहे. या घटनेनंतर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी हिंदुत्ववादी संघटनांनी संगमनेर शहरात एकूणच मोर्चा काढला आणि या मोर्चाच्या माध्यमातून हिंदुत्ववादी संघटनांनी आपलं एकीचं बळ जे आहे किंवा महाराजांना जी काही मारहाण झाली त्याचा निषेध देखील केला आहे. या मोर्चादरम्यान हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न झाल्याचा आणि कीर्तनकारांवरती हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. काहींनी या घटनेला जिहादी प्रवृत्ती आणि हिंदुत्ववादी विरोधी कट असं देखील म्हटलेलं आहे. सोशल मीडियावर देखील या घटनेला किंवा या घटनेचा तीव्र असा निषेध व्यक्त करणाऱ्या पोस्ट सध्या व्हायरल झालेल्या आहेत. या घटनेवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आमदार balasaheb thorat यांनी देखील आपली तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी म्हटले की संगमनेर तालुका हा शांतता आणि बंधुभावासाठी ओळखला जातो. अखंड हरिनाम सप्ताह हे वारकरी संप्रदायाचे पवित्र असं व्यासपीठ आहे, जिथे संतांचे विचार मांडले जावेत. मात्र तथाकथित कीर्तनकारांनी या व्यासपीठाचा वापर राजकीय भाषणांसाठी केला, जे चुकीचं आहे. थोरात यांनी पुढे म्हटले की घुलेवाडीतील घटना ही काही जातीयवादी शक्तींकडून नियोजित होती आणि त्याला कुठल्या तरी नेत्याचं बळ होतं, असं देखील त्यांनी त्या माध्यमातून सूचित केले. नागरिकांनी शांततेच्या मार्गाने याला विरोध केला, पण त्यांच्यावरती खोटी कलमे लावून छळण्याचा किंवा त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा एक प्रयत्न झालेला आहे. संगमनेर शहरात किंवा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. संगमनेर तालुका हा अशांत करण्याचा प्रयत्न केला जात आहे, जो आम्ही खपवून घेणार नाही. त्यांनी सर्वांना शांतता राखण्याचं आणि तालुक्याची सुसंस्कृत राजकीय परंपरा जपण्याचं नागरिकांना आवाहन केले. संगमनेरचे विद्यमान आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार असलेले amol khatal यांनी या घटनेवरती थोरात यांच्यावर किंवा त्यांच्या आरोपांना एक प्रत्युत्तर देखील दिलं आणि त्यांनी म्हटलंय की ही घटना दुर्दैवी आहे, पण याचा वापर करून राजकीय कट रचला जात आहे. कीर्तनकारांनी समाज प्रबोधनाचे कार्य केले, पण काहींना ते पचलं नाही. संगमनेरच्या जनतेने हे सर्व समजून घ्यावे. खताळ यांनी थोरात यांच्यावरती पलटवार करताना म्हटलंय की 40 वर्ष सत्ता उपभोगल्यानंतर आता पराभव झाला तरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. संगमनेरच्या विकासासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत आणि कोणत्याही अशांततेला आम्ही थारा देणार नाही. या घटनेमुळे संगमनेर तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण हे तणावपूर्ण निर्माण झालेलं आहे. एकूणच काय तर balasaheb thorat यांनी amol khatal यांच्यातील ही जी काही शाब्दिक चकमक आहे त्या चकमकीमुळे राजकीय वातावरण आणखीच गरम झालेलं आहे आणि इथे सेक्युलर विरुद्ध हिंदुत्ववादी अशी काही एक फळी किंवा तसं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न देखील झालेला आहे, असं देखील दोन्ही गटाकडून म्हटलं जात आहे. एकूणच काय तर Sangrambapu Bhandare यांनी कीर्तन केलं आणि त्या कीर्तनाच्या माध्यमातून काही राजकीय परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यालाच कुठेतरी हा विरोध होता आणि त्यामुळे हे सगळं काही घडलं गेलं. काही स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या घटनेला हिंदुत्व विरोधी कट म्हणून देखील म्हटलेलं आहे आणि काहींनी याला राजकीय डावपेचांचा एक भाग देखील म्हटलेला आहे. तर एकूणच पाहिलं तर संगमनेर तालुक्यात सध्या जी काही घडामोड घडते ती एकूणच राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या परवडणारी नाही आहे आणि ही गोष्ट सगळ्याच राजकीय नेत्यांनी, पक्षांनी समजून घ्यायला हवी आणि तेथील नागरिकांना, जनतेला एक शांततापूर्ण वातावरण किंवा सुसंस्कृत असं वातावरण निर्माण करावं हीच एक जनभावना आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.